इथे काळभैरव मंदिर आहे आणि त्या बाजूला Harihareshwar. काळभैरवाचं दर्शन घ्यायचं, इथूनच एंट्री तिकडे आहे आणि त्यानंतरला Harihareshwar. नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज तुम्हाला मी घेऊन चाललोय अशा ठिकाणी ज्या ठिकाणी निसर्ग, शांतता आणि अध्यात्म तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळेल. तर आपण चाललोय रायगड जिल्ह्यातील Harihareshwar या ठिकाणी. आता मी आहे मंडणगड तालुक्यातील उमरोली या गावाच्या नजदीक आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे इकडे बघताय, बघा पाणीच पाणी दिसतंय. ही आहे खाडी आहे आणि ही बानकोटची खाडी. तर ही नदी वाहते, वरून येते, ती सावित्री नदी आहे. खूप मोठी अशी नदी आहे. तर या भागालाच बानकोटची खाडी म्हणून ओळखली जाते. इथून पुढे जवळजवळ 10 किलोमीटरवरती बानकोट हे गाव आहे आणि आपल्याला जायचं आहे तर त्या पलीकडे, नदीच्या त्या पलीकडे जायचं आहे आणि तिकडे येतो रायगड जिल्हा. तर मंडळी, Harihareshwar हे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आहे, पलीकडेच आहे. तर आपण आता तिकडे जाणार आहोत. तर इथून आता पहिल्यांदा आपण जेटीवरती जाणार आहोत. तर इथून जेटी मार्गे जवळजवळ 14 किलोमीटर इथून आता जिथे आपण आहोत उमरोली या गावामध्ये, इथून 14 किलोमीटरवरती Harihareshwar हे ठिकाण आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे. तर चला जाऊया आणि पाहूया. तर आता जिथे आपण आहोत इथून बानकोट बघा 10 किलोमीटर, बानकोट किल्ला आहे तो 11 किलोमीटर. Harihareshwar वेशवी जेटी मार्गे वेशवीला जावं लागेल आणि तिथून जेटीला तिथून 14 किलोमीटर आणि वयास हे 13 किलोमीटरवरती आहे. चला तर जाऊया. तर मंडळी, आता थोडंसं पुढे आलेलो आहोत आणि वेसवी गाव आपल्याला लागलेलं आहे. आणि या वेसवी या गावामध्ये आल्यानंतरला पलीकडे जाण्यासाठी एक जेटीची सोय आहे. तर जेटीतून आपण गाडी वगैरे घेऊन पलीकडे जाऊ शकतो. तर इथे हे बघा, सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, इथं वेसवी बागमांडले फेरीबोट सेवा. तर हे बघा, नंबर पण आहे बानकोट खाडी. जर तुम्ही येणार असाल तर या नंबरवरती तुम्ही बोटीवाल्यांना फोन करू शकता. आदर्श जलवाहतूक आणि 24 तास सेवा. तर अशा प्रकारे इथे हा बघा हा रस्ता आहे ना, आता आपल्याला जायचं आहे इकडे टर्न मारायचं आहे, पुढे जातो बानकोट वयासला जातो. तर दापोली मंडणगड या परिसरातून येणारे जे लोक असतील तर या रूटने आल्याच्या नंतरला तुम्हाला इथे वेसवीमध्ये इथे टर्न घ्यायचा आहे. चला तर आता जाऊया पुढे. तर पलीकडून आता येणाऱ्या गाड्या ना, आता बोट आलेली आहे आणि बघा पलीकडूनही लोक आलेले आहेत. हे बघा वेसवी बाग मांडले फेरीबोट, हे लोक सर्व आता पलीकडून आले. ही गाडीसुद्धा फेरीबोट इथून पलीकडून आलेली आहे.
दिघीवरनं आलो.
दिघी, अच्छा, कुठे जाणार?
इथे.
अच्छा, मला हरिहरेश्वरला जायचं आहे.
हा हा, जा त्या बाजूला.
गेली बोट काय आता?
नाही, आता लागले.
लागले ना? ओके. तर बघा बोट आता पुढे लागलेली आहे, आपल्याला जावं लागेल आता. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे सगळे रेट आहेत. तुम्ही मोटारसायकलचे बघा 1 एप्रिल 2022 पासून फेरी सुटण्याची वेळ बघा दिलेली आहेत. बघू शकता इकडे किती कोणत्या गाडीला किती रुपये लागणार ते सुद्धा सगळं दर दिलेले आहेत. हे बघा.
तर इथे आपल्याला तिकीट काढावं लागेल पहिल्यांदा. तिकीट ऑफिस बाईकसाठी किती आहे?
65.
65 रुपये.
गाडी नंबर बोला.
गाडी नंबर 4342.
MH
MH 08 BG.
MH 08 20
BG 43
42. हे 65 रुपये माझे रिटर्न ना आहेत?
नाही, वन वे.
वन वेचे. मग मला तिकडून पुन्हा यायचं तर तिकडे काढावं लागेल. इथेच नाही काढू शकत?
नाही, रिटर्न नाही भेटत.
रिटर्न नाही भेटत. अच्छा, हे 65 रुपये सिंगल आहे. तर बघा, असा काहीसा परिसर आहे. तिकडे गेलो तर बाणकोट येतं आणि या बाजूला इकडे ह्या वेसवी आहे. गाड्या येत आहेत. तर बघा, आपल्याला जायचं आहे तिकडे पलीकडे त्या ठिकाणी आहे ना काका? कुठे जाणार तुम्ही?
तोराडी.
तोराडी.
बागमांडलाहून तोराडी झालं.
अच्छा, इकडे काय काम काढले होते?
इथे आज होतो साखरपुडा होता.
अच्छा.
साखरपुड्याला आलो होतो.
अच्छा अच्छा.
साखरपुडा झाला.
मग तिथून पलीकडे जाऊन किती किलोमीटर गाव आहे तुमचं?
हा, आता तिथून आमचा 25 किलोमीटर आहे.
25 किलोमीटर. अच्छा, तिकडून ST पकडणार मग?
हा, ST.
अच्छा.
नाही, वाहन आहे स्वतः.
अच्छा अच्छा. काम करूया आपण ना, बोट आतमधून बघूया कशी असते.
पुढे.
तर हे बघा, हे सर्व इकडे इंजिन आहे. हे बघा, हे सर्व मोटार आहेत. याच्यावरती डेक आहे, वरती माणसं बसलेली आहेत. आणि इकडे ना तुम्हाला दाखवू, या इथे काय आहे आपण खोलूया. हे बघा, इथे छोटंसं किचन आहे, छोटंसं किचन आहे. मच्छी आहे बहुतेक, वास मारते, वास येते मच्छीचा. आता वरती खेचलं जात आहे. चलो निघाली. बाय बाय वेसवी, बाय बाय. तर हे सर्व लोक आहेत ना सांगलीवरून आली आहेत. सांगली ना? अच्छा, कसं वाटलं कोकण? आता हरणाईवरून आले ते लोक. मी इथलाच आहे. आता कुठे जात आहे?
Harihareshwar ला.
परत चिपळूण.
अच्छा, किती दिवस ट्रिप चालू आहे तुमची?
4 दिवस झाला, चौथा दिवस आहे आणि 2 दिवस थांबणार आहे.
हो का? अच्छा, कुठे कुठे फिरलात?
रायगड, महाबळेश्वर, प्रतापगड,
रायगड.
अच्छा
हरण्या बंदर आता.
अच्छा,
हरण्या बंदर, रायगड.
ठीक आहे. Happy journey. बरेचसे लोक असे फिरण्यासाठी येत असतात कोकणामध्ये, तर ते सुद्धा आता हरिहरेश्वरला जात आहेत. आपण सुद्धा हरिहरेश्वरला जातोय. चला तर जाऊया. तिथून आले ना इकडे पलीकडे आल्यानंतरला इथून 4 किलोमीटर Harihareshwar आहे. चला जाऊया. तर मंडळी, आपण पलीकडे आल्यानंतरला इथे आल्याच्या नंतरला एक रस्ता इकडे जातो, एक रस्ता इकडे. तर आपल्याला इकडे या बाजूला जायचं आहे. तर या रूटला गेलो तर आपल्याला Shrivardhan ला जाता येतं आणि इकडे आपल्याला हरिहरेश्वरला. हे आहे गाव बाग मांडला, असा काहीसा परिसर आहे. रस्ता बघा कसा भारी आहे. बाजूने उंच उंच अशी सुरूची झाडं आणि त्यातून जाणारा हा रस्ता. इकडे आल्याच्या नंतरला एक श्रीप्रसाद खानावळ सुद्धा आहे, घरगुती जेवण, राहण्याची सुद्धा सोय आहे. असं पुढे आलं तर तुम्हाला सावित्री सिंधू सागर संगम इथे तुम्हाला पाहता येईल. त्याबरोबर सनराईज पॉईंट हे सुद्धा इथे आहे. तर इथे अजून डेव्हलप होण्याचं बाकी आहे, परंतु इथे तुम्हाला जाऊन पाहता येतं. तर मंडळी, आता आपण हरेश्वर या गावामध्ये आलेलो आहोत. इकडून पुढे गेलो की मंदिर आहे. तर गाव काहीसं असं आहे. गावामध्ये ना छोटे छोटे होमस्टे आहेत. तर तिथे राहण्याची सोय कशी असते, तिथे राहण्याचे चार्जेस कसे, जेवणाची कशी व्यवस्था असते, तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पहिलं आपण मंदिरामध्ये जाऊ, त्यानंतरला मग येताना इथे राहण्याची सोय कशी आहे ते सुद्धा पाहू. तर इथे आल्याच्या नंतरला हे बघा सगळे प्रोडक्ट्स, कोकम, जांभूळ, आवळा, हे सगळं प्रोडक्ट तुम्हाला मिळेल. छोटे छोटे दुकान आहेत. तर पहिलं आपण मंदिरामध्ये जाऊया सरळ. हे बघा असं काहीसं आहे. इकडे दुकानही आहेत पहिले. हे बघा छोटे छोटे सगळी दुकानं. आणि इथेच पुढे आल्याच्या नंतरला इकडे मंदिर, असा काहीसा परिसर आहे. श्री क्षेत्र Harihareshwar दक्षिण काशी. तर इथे 7:10 उत्सव होता कार्तिकेचा. तर अशा प्रकारे बघा, हे बघा माकडं बघा, त्याला ना खूप मार लागलाय, एवढी जखम झाली त्याला काय माहिती, यांनीच कोणीतरी मारला असणार यांच्या ग्रुपमधल्यांनीच. कसा खातोय बघा. मंदिरात एंट्री आणि तिकडून एक्झिट आहे. तर आपल्याला इथून एंट्री करता येईल, तर इथून एंट्री करायची आहे.
बघा असं काहीसं आहे. मंदिर उघडण्याची वेळ सकाळी 6:30 आणि मंदिर बंद होण्याची वेळ आहे रात्री 9 वाजता. आरतीची वेळ आहे दररोज रात्री 8:30. गाभारा बंद असण्याची वेळ दुपारी 2 वाजता ते संध्याकाळी काही टाईम नाही आलेला आहे, दुपारी 2 वाजता. आणि इथे व्हिडिओ वगैरे काढता येत नाही, आपल्याला परवानगी घ्यावी लागते. ते काही व्हिडिओला अलाव नाही, त्यामुळे आपल्याला आतमधला जो व्हिडिओ आहे तो करता आला नाही. तर नक्कीच आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेतलेलं आहे. तर असा काहीसा हा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. तिथे काही कालभैरव मंदिर आहे आणि त्या बाजूला Harihareshwar. तर कालभैरवाचं दर्शन घ्यायचं, इथूनच एंट्री तिकडे आहे आणि त्यानंतरला Harihareshwar. त्यानंतरला पुन्हा असं म्हटलं जातं की पुन्हा तुम्ही कालभैरवाचं दर्शन घेतलं पाहिजे. तर इथे ना एक आपण फोटो घेऊ शकतो. हे बघा, कसं वाटतंय आपण तिथे दरीमध्ये जाऊन उभे आहोत असं वाटतंय. बघा कसं वाटतंय, असं वाटतं तिथेच जायला गेलेले आहेत, मस्त वाटतंय. मावशी कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
मुंबईवर.
मुंबईतून? अच्छा, प्रॉपर कुठलं गाव?
गाव आमचं कर हे काय ते
कोल्हापूरच्या. अच्छा,
चॅनल आहे का तुमचं?
हा यूट्यूब चॅनल आहे, AAPLE KOKAN म्हणून.
अच्छा, युट्यूबवर चॅनल व्हिडिओमध्ये ना तुम्ही.
हां हां, <laughs>
कोणतं चॅनल तुमचं?
AAPLE KOKAN.
AAPLE KOKAN.
हां हां, माझं विनय महाडिक.
नाव काय आपलं? विनय महाडिक.
महाडिक.
ब्लॉग करता काय?
हो हो, ब्लॉग करतोय. आता कुठे जाणार मग?
आता आम्ही Shrivardhan ला रूम घेतली, तिकडे राहणार. आणि मग उद्या सुवर्ण गणेश मंदिर वगैरे फिरायचंय.
अच्छा अच्छा
पहिलेच वेळ विष्णूचं एक मंदिर आहे ना, रूपनारायण मंदिर जुन्या पद्धतीचं चिरायचं बांधकाम.
अच्छा अच्छा. हे मंदिर कसं वाटलं?
मंदिर मस्त आहे, पेशव्यांच्या काळातले त्यांनी जीर्णोद्धार केलेलं मस्त आहे.
अच्छा, ठीक आहे, happy journey.
Thank you. Thank you.
तर बघा इकडे हे कालभैरव मंदिर, तिथून एंट्री केल्याच्या नंतरला कालभैरवाचं मंदिरामध्ये दर्शन घेतलं की तिथूनच बाहेर पडायचं आणि त्यानंतरला इकडे यायचं Harihareshwar मंदिर. तर इथे आपल्याला दर्शन घ्यायचं, आतमध्ये गाभारा आहे, तिथे जाऊन दर्शन घेतल्यानंतरला इथून बाहेर यायचं. तर बाहेर आल्यानंतरला अशा प्रकारे काहीसा परिसर आहे, तुम्ही तिथे जाऊन तिथे बघा फोटो आहे, तिथं असं फोटो घेतल्यानंतर असं वाटतं की तुम्ही दरीमध्येच उभे आहात. त्यानंतरला इकडून तुम्ही बाहेर पडायचं. बघा बरीच किती मंडळी बघा आहेत, खूप सारी लोकं येत आहेत, बरेच बाहेरच्या जिल्ह्यातून लोकं आलेली आहेत. इकडून आल्याच्या नंतरला आपल्याला बघा इकडे ना प्रदक्षिणा मार्ग, तर इथे प्रदक्षिणासाठी तुम्ही इकडून पाठीमागून जाऊ शकता. हे बघा अशा प्रकारे इकडे या प्रदक्षिणा मार्गाकडे तुम्ही जाऊ शकता.
दादा, लेमन ज्यूस द्या. तेव्हा प्रदक्षिणा मार्गाकडे जातानाच मध्ये रस्त्यावरती थकलात तुम्ही वरती चढून आल्याच्या नंतरला, तर इथे मस्त थंडगार ज्यूस पिऊ शकता, आहे ना दादा? कुठले तुम्ही? अच्छा, हे तुम्ही घरी बनवलेलं आहे का?
आम्ही विकत घेतो बॉटल, त्याचं बनवून देतो.
अच्छा, ओके. हे बघा आता लेमन ज्यूस किती रुपये? 20 रुपये. मस्त थंडगार ज्यूस. तरी पण दादा इकडे प्रदक्षिणासाठी किती लोक येतात तरी पण? तरी पण ॲव्हरेज 100-150 रोज. अच्छा. मंडळी, इथे प्रदक्षिणा तुम्ही घालण्यासाठी याल तेव्हा इथे बघून ना तुम्हाला एकदम आश्चर्याचा धक्का बसेल. अगदी बघून ना भारी आहे. इथून अशी खोल अशी दरी आहे आणि इथून असा जायचं आहे समुद्राच्या बाजूने. तर मंडळी बघू शकता अशा प्रकारे ह्या प्रदक्षिणा घालण्यासाठी आपल्याला खोल अशा समुद्रकिनारी उतरावं लागतं. इथे ना येण्यासाठी जेव्हा मोठ्या लाटा उचलतात तेव्हा येणं खूप रिस्की आहे इथे, कारण समुद्राच्या लाटा अगदी पार बाहेर येत असतात आणि त्यावेळी हा मार्ग आहे ना पूर्णपणे बंद असतो. लाटा पूर्ण इथे पायथ्याशी येत असतात. थकलात का? कुठून आलात दादा? पुणे. अच्छा. बाजूने असा उंचच उंच कडा आहे दोन्ही बाजूने, त्यामधून असा निमुळता हा रस्ता आहे. कोणी सोबत असेल ना, तुमच्यासोबत कोणीतरी पाहिजे तरच तुम्ही इथे प्रदक्षिणासाठी या. इथे ना ही एक मूर्ती आहे ना, हे बघा अशा प्रकारे या इथे आहे. अशी का ठेवली काय माहिती नाही, एवढी ही मूर्ती ही अशी का ठेवली मला पण माहिती नाही याबद्दल. जर तुम्हाला काय माहिती असेल तर ही मूर्ती आहे ती कोणाची आहे आणि त्याबद्दल म्हणजे असं काहीच नाही वाटत, कोणी हार वगैरे असं घातलेलं असं काही नाही आहे, पण इथे ही मूर्ती आहे बघू शकता. हे बघा बरीचशी लोकं येत आहेत वरून. आता समुद्रावरती येऊन पोहोचलेलो आहोत आपण.
तर अशा प्रकारे तुम्ही समुद्रावरती येऊन पोहोचता आणि इथे तुम्ही बघू शकता पाठीमागे अशा प्रकारे हे पूर्णपणे खडक आहे. अगदी खडकांना ना असे होल पडलेले आहेत. आपण जरा जवळून बघूया इथून. हे बघा, अशा प्रकारे इथे बसलो तर पावसामध्ये सुद्धा अशा प्रकारे इथे आपण बसून थांबू शकतो. तर मंडळी, इथे ना पावसामध्ये इथे आपण येऊ शकत नाही, कारण काय समुद्राच्या लाटा आहेत ना त्या इथपर्यंत येत असतात आणि पूर्ण या खडकावरती आदळत असतात. काहीच महिन्यापूर्वी काही लेडीजचा ग्रुप आहे ना, म्हणजे मुलींचा ग्रुप इथे फिरण्यासाठी आला होता आणि त्यावेळी मोठ्या लाटा होत्या आणि त्या अशा फिरत होत्या. काही मैत्रिणी फोटो काढत होत्या, सेल्फी काढत होत्या आणि एक मैत्रीण आहे ती सेल्फी काढत होती बहुतेक आणि त्यावेळी मोठी लाट उचलली आणि त्या लाटेबरोबर जो पाणी आलेला त्या पाण्याबरोबर ती आतमध्ये खेचली गेली आणि समुद्रात बुडाली. तर अशा प्रकारे काही घटना इथे होतात. तर त्यामुळे थोडंसं इथे आल्याच्या नंतरला थोडी रिस्क आहे. आलात तर पाण्याच्या जवळ बिलकुल जायचं नाही आहे, दुरूनच पाहायचं आहे अशा प्रकारे. तर असा काहीसा हा परिसर आहे, खूप छान आहे. कुठून आलात तुम्ही?
पुणे.
अच्छा, लाटा आहेत ना या अगदी पार इकडे येतात. आता थोडीशी रिस्क कमी आहे. आता जस्ट मोठ्या लाटा असतात, उधाण असतं समुद्राला, त्यावेळी या लाटा आहेत ना पूर्णपणे इकडे या खडकावरती आदळत असतात आणि त्यामुळे आपण इथून जाऊ शकत नाही या बाजूने. आता पार असं प्रदक्षिणा घालत तिकडे जाऊ शकतो, मात्र आता नाही. आता बघा काही लोकं येत आहेत तिकडून, त्या पलीकडे त्या बाजूला पण खडक अशा प्रकारे आहे. बघा कसं आहे, खूप छान प्रकारे असं आहे. हा हे बघा वरती डोंगरावरती गवत आहे, पूर्णपणे खडक आहे हा अशा प्रकारे. आणि हा समुद्र बिलकुल जवळ जायचं नाही. एकावरती ना कशा प्रकारे बघा नक्षी काढल्यासारखं किंवा चित्र काढल्यासारखं वाटतात. हे बघा, हे बघा, प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारे चित्र काढल्यासारखं, कोरीव काम केल्यासारखं दगडावरती असं वाटतं. कातळ शिल्प बघा, कातळ शिल्प झालेत. तर मंडळी, हा पूर्ण प्रदक्षिणेचा जो अंतर आहे तर एकूण एक कोस आहे. एक कोस म्हणजे किती, तर एक कोस म्हणजे 3 किलोमीटर, अराउंड 3 किलोमीटर आपल्याला हे फिरून असं प्रदक्षिणा घालावी लागते. तर 3 किलोमीटर चालण्याची तुमची तयारी असेल तरच तुम्ही प्रदक्षिणेला येऊ शकता. आलात तर मात्र तुम्हाला अशा प्रकारे इकडचा हा जो नजारा आहे ना तो पाहायला मिळेल. समुद्र आणि हा असा कातळ खूप छान वाटतं, भारी आहे इकडे. आलात फिरायला तर तुम्ही प्रदर्शनीला नक्कीच या. प्रदक्षिणा घातल्याशिवाय तुम्हाला आहे ना इकडे आल्यासारखं वाटणार नाही, कारण का हा समुद्र पाहायचा असेल, इथली शांतता, हा इकडचा जो निसर्ग म्हणा किंवा हे सर्व अनुभवायचं असेल ना तर तुम्ही प्रदक्षिणेला नक्की या आणि 3 किलोमीटर चालायची तयारी ठेवा.
शिकार झालेली आहे. तर मंडळी, इकडून प्रदक्षिणा घातल्याच्या नंतरला इकडे या बाजूला मोठीशी चौपाटी, अगदी काळी रेती, खूप सुंदर अशी स्वच्छ आहे. तिकडे तुम्ही फिरू शकता. संध्याकाळच्या आलात ना तर तिकडे चौपाटीला फिरायला खूप मजा येईल. आता ऊन आहे. इकडे दादा आलेत पुण्यातून ना, भोर भोर.
भोर भोर
कसं वाटलं मग?
छान आहे, एकदम मस्त आहे.
अच्छा, कुठे कुठे फिरलात मग?
ह्याला आम्ही कोल्हापूरला गेलो लक्ष्मीला, महालक्ष्मीला.
अच्छा,
मग तिथे एक मठ नाही का, कनेरी मठ, कनेरी मठ करून बाळूमामा करून गणपतीपुळ्याला आलो रात्री.
हां, अच्छा, तिकडून डायरेक्टली इकडे आलात.
तिकडून आलो. हां, आता रायगडला जायचं.
अच्छा, आता पुढे रायगड किल्ला. अच्छा,
रायगडवरून मग आम्ही तिकडून वरंध घाटातून बोरला परत.
भोरला. अच्छा, ठीक आहे, हॅपी जर्नी.
Thank you.
तर खूप सारी लोकं अशी फिरायला येत असतात इकडे बाहेरच्या जिल्ह्यातून, म्हणजे आपल्याच महाराष्ट्रातून, इतर जिल्ह्यातून बरीचशी लोकं जी आज मला भेटली ती इतर जिल्ह्यातून आलेली आहेत बरीचशी. कधी वेळ भेटला तर एक दिवसाची किंवा 2 दिवसाची ट्रिप तुम्ही करू शकता, इकडे येऊ शकता. 2 दिवस तुमच्याकडे असतील आणि तुम्हाला निसर्ग अनुभवायचा असेल, शांतता हवी असेल आणि थोडा अध्यात्मसुद्धा अनुभवायचा असेल तर तुम्ही या Harihareshwar या ठिकाणाला भेट देऊ शकता. नक्कीच सुंदर असं हे गाव म्हणा किंवा हे तीर्थक्षेत्र आहे किंवा हे ठिकाण आहे, नक्कीच या. तर आत्ता आपली प्रदक्षिणा आता पूर्ण होणार आहे. आपण गेलो होतो मंदिराच्या तिथून, तिकडून त्या डोंगरातून अशा प्रकारे प्रदक्षिणा घालत अशा प्रकारे पूर्ण इकडे आलेलो आहोत. तर अशा प्रकारे ही आपली प्रदक्षिणा इथे पूर्ण होते. इकडे असाल तर तुम्ही इकडे येऊन नारळ पाणी, ज्यूस वगैरे इकडे पिऊ शकता. आवळा, ऑरेंज सोडा, कैरी पन्ना, कोकम सोडा, जे पाहिजे ते. दादा बघा, अशा प्रकारे इकडे चेअर ठेवलेले आहेत. तुम्ही इथे बसून ना आरामात इथे हे थंडा वगैरे घेऊन या समुद्राकडे बघत आरामात या निसर्गाचा आनंद घेत, या सृष्टीचा आनंद घेत अशा प्रकारे तुम्ही इथे बसून अनुभव घेऊ शकता. खूप प्रसन्न वाटेल, नक्की या. मंडळी, इकडे ना अस्थि विसर्जन सुद्धा केले जातात. लोक येतात, ते अस्थि विसर्जन करतात. तुम्ही इकडे बघू शकता अशा प्रकारे इकडे लोकांनी या अस्थि आणतात, ते इकडे विसर्जन केलेले आहेत समुद्रामध्ये. तर बघा अशा प्रकारे उसळणाऱ्या लाटा आणि इकडे बघा ही कशी चौपाटी, ही वाळू आहे ना, पूर्णपणे काळी वाळू आहे. छोटी छोटी दुकानं. तर अशा प्रकारे पूर्णपणे आपण प्रदक्षिणा करून आता पुन्हा मंदिराजवळ आलेलो आहोत. जवळजवळ अर्धा तास लागलेला आहे. आपण आरामात आलो सावकाश. इकडे आता नवीन कन्स्ट्रक्शनचं सुद्धा आता ना काम चालू आहे, नवीन नवीन डेव्हलपमेंट होत आहेत. तर चला मंडळी, अशा प्रकारे आपण या Harihareshwar चं दर्शन घेऊन आता निघालो आहे. खूप छान असं हे ठिकाण आहे. चला तर आता आपण जाऊया आणि इथे राहण्याची खाण्याची कशी सोय असते ते सुद्धा बघणार आहोत. तर चला, पेढे वगैरे तुम्हाला इकडे मिळू शकते मस्त.
मँगो द्या. तर हे सर्व हे बघा पेढे आहेत, वेगवेगळे रेट आहेत.
प्रत्येकाचे वेगवेगळे. कलाकंद हा 100चा आहे, मावा बर्फी 100 आहे, हा 100 आहे, हे कंदी पेढे 120 आहे, हा 130 आहे, हा गुळाचा कंदी पेढा आहे.
अच्छा, वेगवेगळे रेट आहेत.
हा, वेगवेगळे रेट आहे सगळे.
ओके. तर इथे पुढे आल्याच्या नंतरला गावामध्ये तुम्हाला मी म्हटलं की इथे राहण्याची सोय कशी असते, काही होमस्टे आहेत, हॉटेल्स आहेत. तर गोकुळ होमस्टे आहे इथे, AC non AC सर्व शाकाहारी मांसाहारी जेवणाची सोय आहे इथे. हे गोकुळ होमस्टे आहे. स्वच्छता आहे इथे, राहण्यासाठी तुम्ही फोन करू शकता. मला त्यांनी सांगितलं की स्टार्टिंग 1500 रुपयापासून 2500पर्यंत एका दिवसाची आहे. एक तर तुम्ही आलात कधी तर इथे राहू शकता. पुढे आल्याच्या नंतरला इथे एक दत्तराज माऊली होमस्टे आहे, इथे विचारूया. मावशी, इथे सुद्धा राहण्याची सोय तशी चांगली आहे. सीझन असेल तर 1500 रुपये इथे सुद्धा आहेत आणि जे ऑफ सीझन असेल तर 1000 रुपये. तर तुम्ही आलात तर राहू शकता. 1000च्या खाली तुम्हाला कुठे जास्त मिळणार नाही, 1000 त्याच रेंजमध्ये मिळेल. तर मंडळी, अशा प्रकारे हे आहे Harihareshwar हे तीर्थक्षेत्र. तुम्हाला पूर्णपणे डिटेल माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता आलेलो आहोत पुन्हा आपण थोडं हरिहरेश्वरच्या पुढे, जिथे सावित्री नदी ही अरबी समुद्राला मिळते, ती याच ठिकाणी या सागराला आणि सागराचा आणि नदीचा संगम होतो, ते हेच ठिकाण आहे. समुद्राची शांतता आणि मंदिराची दिव्यता जिथे एकत्र येतात आणि त्याचमुळे या ठिकाणाला दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. अगदी तुम्हाला निसर्ग अनुभवायचा असेल, शांतता अनुभवायची असेल आणि अध्यात्म अनुभवायचं असेल तर तुम्ही नक्की या Harihareshwar ठिकाणाला भेट द्या. तुम्ही इथे आल्यानंतरला ना तुम्हाला तो अनुभव मिळेल की इथे खरंच अगदी मनापासून श्रद्धा जपली जाते. ना तिथे कोणता असा दिखावा, एकदम पारंपरिक त्या गावातील लोकं आणि तिथे त्यांनी ठेवलेले खाद्यपदार्थ, तिथे हॉटेलमध्ये मिळणारे पारंपरिक खाद्यपदार्थ, नक्कीच तिथे तुम्ही आल्यानंतरला तुम्हाला हे अनुभवता येईल. मला येऊन ना खरंच प्रसन्न वाटलं. हा निसर्ग तुमची वाट पाहतोय. नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. याच ठिकाणाहून आपण व्हिडिओचा सुद्धा शेवट करूया. तर अशा प्रकारे हे आहे Harihareshwar हे तीर्थक्षेत्र. तर असेच भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये कोकणातील बरीच सारी पर्यटन स्थळं पाहणार आहोत, ज्याद्वारे तुम्हाला व्हिडिओद्वारे पाहता येतील. या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय. तर मंडळी, आता अर्ध्या तासाने ना पुन्हा फेरीबोट आहे ते फिरून आलेली आहे. आता जाऊया आपण. बाय.